फार्मसी स्वागत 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 पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते की त्यांनी महाराज साहेबांचे पुष्प काय व्यक्त करायचं असेल त्यांच्याशी तर अगदी मोकळ्या मनाने करा साहेबांच्या विकासाबद्दल जर तर अशा साहेब आहे साहेबांनी काय विकास केला पण ही केलेल्या कामाला प्राधान्य दिले निवडणूक आहे त्यामुळे युवकांनी मतदानाचा हक्क बजावत बारा साहेबांचा चिन्ह कमाळ आहे आणि मोती मशीनवर गेल्यानंतर दोन नंबरला कमाळ या चिन्हा समोर बदल महाराष्ट्र साहेबांना लोकसभेत पुन्हा एकदा बांधवायचं सातात साताचा महाराष्ट्र आणि

त्याच्यासाठी मुलं पुणे मुंबई चॉईस करत आहेत तर तुम्ही खूप साऱ्या सुधारणा करताय तर माझी सगळ्यांकडनंच कळकळीची विनंती आहे की जर तुम्ही असाच प्लॅटफॉर्म पुणे मुंबईसारखा साताऱ्यात जरी येत्या काही वर्षात आपल्याला निर्माण करून दिलात तर आपली जी यूथ आहे ते सातारमध्येच राहील आणि आपली संस्कृती इथे छानपैकी जपली जाईल कारण का इथनं मुलं जातात पुणे मुंबईला तिकडची संस्कृती अडॅप्ट करतात बरेच जण म्हणजे काही काही इन्सिडेंट्स होतात तर आपल्याला आपलं जेव्हा म्हणजे आपल्याला जोपासायचंय तर आपण जो हे जर केलं की इथली एज्युकेशन सिस्टीम इथली हुशारी आणि आपली मुलं इथेच राहायची असतील तर आपल्याला ती एम्प्लॉयमेंट इथे पाहिजे आणि तो प्लॅटफॉर्म इथे मिळाला सर साहेब तर खूप सारे आपल्याला चेंजेस करता येतील सो माझी आणि सगळ्या मुलांची एक विनंती आहे तुमच्याकडे आपण जय नदीचं शिकवून टाकण्याचं आपण काम होती घेणार आहोत काही कंग्रेस असते नुकतंच आता मला सांगितलं महिन्याने सांगितलं की आमच्या गावात रस्ते नव्हते आता रस्ते आहेत तर हे कधी होतं जेव्हा स्टेबिलिटी असते आणि चांगल्या प्रकारचं जर शासन आपल्या मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि माहितीचं जे शासन आहे त्याच्या माध्यमातून प्रोब्लेम योजना राबवल्या जातात आणि त्याकरता आपण सर्वांनी या अशा माहितीच्या मार्गे राहावं एवढं या ठिकाणी मला सांगायचं वाटतं आणि तुम्ही आता तुमचे जे काही सजेशन असतील आता जे थोडक्यात एक दोन स्टुडंट्सने दिले तसं नेहमीच आपले स्टुडंट्स तिथं मध्ये की रिक्वेस्ट करणार

आणि प्रत्येक कॉलेजमध्ये जे काही सजेशन येतील ते माझ्याकडे जर ते पंधरा दिवसात जेव्हा तुम्ही महिन्यातनं जेव्हा सजेशन बॉक्स उघडतात त्यावेळी चांगला रूम आम्ही त्याची स्वागत करेन कारण की तुमचे सजेशन जरी असले तर माझ्या दृष्टीकोनातनं तसं बटनमधून तुम्ही मतदान करणार ते जेवढं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा हे महत्वाचं तुमचं वैचारिक मत आहे ते महत्वाचं आहे तुमचे सजेशन्स प्रत्येकाचे ते महत्वाचे आणि या सगळ्या सजेशन्स जर विचार करून त्यात जेव्हा विचार नाही तर त्याच्यावर आमदार प्राणी झालेली आपल्याला तुमचे पाहिजे आणि कृपया करून गाडी वेगाने कळालं नाही आणि म्हणून दांड्या मिळत होता देव्यासाठी काही सांगायचं वाटत आणि आपण मला सांगापर्यंत एक जे स्टाफ मेंबर आहेत म्हणून तुम्हाला ते मार्गदर्शन करत करत करतात